नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, जुने लोक बरंचसं काही सांगून गेले. रोज मरे त्याला कोण रडे, म्हणजे रोज मरत असतील तर किती रडतील. तर दुसरी मुद्दा अशी एक म्हण आहे की होळीची बोंब 3 दिवस, होळीची बोंब 3 दिवस, ग्रामीण भागातली म्हण आहे. आता त्यावरून असं वाटते की हे शब्द किंवा ह्या म्हणी याच्या मागं किती अर्थ आहे हे यावरून दिसून येते. मंडळी, तुम्ही रोज राज्यभराच्या बातम्या ऐकता, TV channel पाहता, एकमेकाच्या कानामधून ऐकता, सांगताना ऐकता, चर्चा ऐकता. त्यामध्ये ठिकठिकाणी अनेक असे कार्यक्रम घडतात की ज्यामुळे असं वाटते की उद्या आता दुसरंच काहीतरी घडेल, परवा दुसरंच काही घडेल, किंवा आज असं झालं तर उद्या दुसरा काही त्याचा विस्फोट होईल. पण त्याचं काय होते मंडळी, एखाद्या दिवशी काही अनर्थ झाला, मग कुणी रस्त्यावर एखादी गाडी अपघात झाला, त्यामध्ये 5-25 लोक दगावले, जखमी झाले, तर याचं 1-2 दिवस एवढं भांडवल होते की राज्यातले सर्व वृत्तपत्र, सर्व चॅनल्स, माझ्यासारखे यूट्यूबर, पत्रकार, समाज माध्यम यावर ही सारखी सारखी चर्चा चालते, सारखी. आणि मग त्यासाठी तपास यंत्रणा कामाला लागतात, तपास सुरू होतो, त्याचा तपास चालते. आणि मग त्याच्यामध्ये जर कोणी एखाद्या राजकारण्याचा संबंध असला तर त्या राजकारण्यांवर प्रचंड तोंडसुख विविध माध्यमं आणि माध्यमातून व्यक्त होणारे प्रतिनिधी हे घेत असतात. तुम्हाला आज मी या विषयानं सांगितलं पाहिजे की बदलापुरात चिमुकल्या मुलीवर झालेला अन्याय, की ज्या बदलापुराच्या घटनेमुळे अख्खा महाराष्ट्र होरपळून निघाला. सेंट्रल गव्हर्नमेंटची, केंद्र सरकारची रेल्वेसुद्धा बदलापूर रेल्वे स्टेशनवर रोखल्या गेली आणि त्यामधून ज्या संस्थेमध्ये तो काही अन्याय झाला, घटना घडली, आता असं वाटलं की त्या घटनेवर, त्या संस्था चालकांवर प्रचंड असे गुन्हे दाखल होतील आणि त्यांची अक्षरशः धिंड रस्त्याने काढल्या जाईल असं अनेकांना वाटत होतं. पण काय झालं, चौकशीला अधिकारी नेमले, चौकशी झाली, चौकशी चालू आहे, सुरू आहे. काय कोणाचे नावं टाकायचे, कोणाचे नाही टाकायचे, ती संस्था कोणाची, ती संस्था सत्तारूढ पक्षाची वाल्याची आहे की विरोधकाची आहे, यावर काथ्याकूट झालं आणि तो प्रकरण, तो विषय थांबला. त्यानंतर मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा हा धारातीर्थी झाला. त्यामुळे तर त्याहीपेक्षा मोठा आगडोंब राज्यभर देशभर झाला आणि त्यामुळे सरकारच्या विरोधात विरोधी पक्षांनी आग पाखळ केली. एवढी आगपाखड केली की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी राज्यभर किंवा महाराष्ट्र बंदची हाक दिल्या गेली आणि त्यासाठी न्यायालयाने मग तुम्हाला तसं करता येणार नाही म्हणून न्यायालयाने त्यामध्ये मध्यस्थी केली आणि तो बंद टळला. त्याच्या चौकशा लागल्या. त्याच्यामध्ये जो कोणी आपटे नावाचा इंजिनियर असेल तो काही दिवस फरार राहिला. नंतर काही दिवसानंतर तो पोलिसांच्या हातात आला आणि हातात लागल्यानंतर त्याला काय काय त्याच्यावर पुढच्या क्रिया प्रक्रिया झाल्या हेही तुम्हाला आम्हाला आता माहीत नाही. हे झालं राज्यस्तरावरचं. मध्यंतरी बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा काही घटना झाल्या की ज्यासुद्धा होळीच्या बोंबीसारख्या ठरल्या. बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी बहुल एक चिचारी गाव आहे. ह्या गावामध्ये उभी होत असणारी पाण्याची टाकी, या पाण्याच्या टाकीमध्ये बांधकाम अभियंत्यांनी किंवा बांधकाम अधिकाऱ्यांचं झालेलं साफ दुर्लक्ष आणि त्यावर पाहिजे त्या पद्धतीनं सामानाची जुळवाजुळव किंवा वस्तूचा वापर, सिमेंटाचा वापर, पाण्याचा वापर झाल्या नसल्यामुळे ती टाकीसुद्धा अक्षरशः धारातीर्थी पडली. आणि त्यामध्ये मग त्यावर सुद्धा काही दिवस बुलढाणा जिल्ह्यामध्ये चर्चा चालल्या, वृत्तपत्रात बातम्या आल्या, माध्यमावर चर्चा झाली आणि मग 2-3 दिवसामध्ये अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, दोषींवर कारवाई झाली पाहिजे, कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकल्या गेलं पाहिजे वगैरे वगैरे सारखे भाषणं किंवा प्रतिक्रिया अनेकांनी दिल्या. काय झालं? आज कुठं आहे चिचारीची पाण्याची टाकी? आणि आत्ता आत्ता काल परवा याच बुलढाणा जिल्ह्यातील अगदी शेवटच्या टोकावर असणाऱ्या गोमाल या गावामध्ये ग्रामपंचायतीच्या सचिवाचे त्या गावाच्या व्यवस्थेकडे असलेलं साफ दुर्लक्ष आणि त्यामुळे तेथील पिण्याच्या पाण्याचे स्तोत्र बाधित झाल्यामुळे ते जलयुक्त पाणी, विषयुक्त पाणी पिल्याने त्या गावामध्ये जवळपास शेकडो नागरिकांना मरणयातना भोगावे लागल्या आणि त्यात 3 चिमुकल्या मुलींचा करुण अंत झाला.
2, 4, 5 दिवस ह्या सर्व चर्चा चालू आहेत, चालू राहतील अजून 2-4 दिवस आणि त्यानंतर यावर सुद्धा पडदा पडेल. पण संबंधित जबाबदार व्यक्तींवर कुठलीही कारवाई झाली नाही किंवा होतानाही दिसत नाही. त्याहीपेक्षा एक सर्वात मोठा घोटाळा जो 400 कोटी रुपयापर्यंतचा घोटाळा आहे, जो की गेल्या वर्षी जळगाव जामोद मतदारसंघामध्ये संग्रामपूर, जळगाव जामोद या दोन तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी झाली सातपुडा पर्वतरांगामध्ये आणि त्यामुळे नद्या नाल्यांना भरपूर पूर आले आणि त्यामुळे नदीकाठची जमीन असेल, काही गावं असतील, काही शेतकऱ्यांच्या चीजवस्तू असतील, ह्या वाहून गेल्या आणि त्यासाठी म्हणून शासनाकडून आलेला करोडो रुपयाचा निधी हा त्या पात्र लाभार्थ्यांना मिळावा अशी शासनाची प्रामाणिक भूमिका होती. परंतु सर्वे झाले, पंचनामे झाले आणि पंचनामे झाल्यावर ते याद्या आल्या त्या संबंधित अधिकाऱ्याकडे आणि त्यामध्ये जो काही घोळ झाला हा संपूर्ण बुलढाणा जिल्हावासियांनी नव्हे राज्यातील अनेकांनी तो ऐकला, वाचला. त्यावर सुद्धा विविध माध्यमातून बातम्या प्रकाशित झाल्या, चर्चा झाल्या. जळगावच्या तहसीलदार दोषी आहेत, त्यामध्ये अजून असणारे दुसरे तलाठी दोषी आहेत की मंडल अधिकारी दोषी आहेत, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे म्हणून आंदोलनं झाली. स्वाभिमानी शेतकरी संघटना तर अगदी चिकटून आंदोलनाला लागली होती, उपोषणं झाली. अनेक राजकीय पक्षाच्या लोकांनी त्यावेळेस निवेदने वगैरे दिली, पण त्याचा शेवट काय? काय शेवट? तलाठी आणि कुठला तरी तहसीलचा कर्मचारी यावर काहीतरी कारवाई झाल्याचं सांगितलं जाते आणि पोलिसात त्याच्या बाबतीत तक्रार दिल्यानंतर अजूनही ते व्यक्ती राजरोसपणे बाहेर आहे आणि हा 400 कोटीचा घोटाळा हा एक वेळचा शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यातही काही झालं नाही. त्यामुळे मी आतापर्यंत ज्या काही घटनाक्रम दिला सांगितला याशिवाय अनेक अशा घटना की ज्या आपल्या ज्ञात नाहीत किंवा सातत्यानं रोज घडतात, त्यावर काय होते? काही होत नाही. त्यामुळे जुने लोक जे म्हणतात की होळीची बोंब 4 दिवस, असंच झालं आहे ना. पण मंडळी, या सगळ्यामधून काळ सोकावते. जी काही परिस्थिती आहे, जो काही दोषी आहे त्याला सजा झालीच पाहिजे, जेणेकरून आगामी काळामध्ये अशा पद्धतीचा काहीतरी भलतंसलतं होणार नाही आणि त्याचा धाक, प्रशासनाचा धाक हा त्या संबंधितांना वाटेल आणि त्याची जाण भान आणि लाज त्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना वाटेल. पण तशा पद्धतीच्या कारवाया होताना दिसत नसल्यामुळे यापुढे सुद्धा अशा पद्धतीच्या कारवाया याला वाढीच लागतील. तिथली टाकी पडली, काय झालं?
तिथला शिवाजीचा पुतळा पडला, काय झालं? चिमुकलीवर अन्याय झाला, अत्याचार झाला, काय झालं? रेल्वे रोखल्या गेली, काय झालं? गोमालमध्ये पिण्याच्या पाण्याच्या दूषितीमुळे 3 लोकचा जीव गेला, काय झालं? त्यामुळे काय झालं, काय झालं, काय झालं आणि त्याच्यापुढे काहीच होत नाही, काहीच होत नाही, काहीच होत नाही, अशा पद्धतीची हाकाटी जर चर्चेत आली तर यापुढे प्रशासनाचा धाक हा शून्य झालेला आहे किंवा प्रशासन हे शून्य झालेलं आहे असंच यावरून दिसते. त्यामुळे काळ सोकावतोय आहे. आणि अशा परिस्थितीत जे जबाबदार लोक असतात, जबाबदार अधिकारी असतात, त्यांनी अशा या बेजबाबदार अधिकारी कर्मचाऱ्यांना वेळीच लगाम घातला पाहिजे आणि आपल्याकडे असणाऱ्या अधिकाराचा वापर करून जे दोषी आहेत त्यांना दोषी सिद्ध केला गेलं पाहिजे की जेणेकरून पुढच्या पिढीला, पुढच्या अधिकाऱ्यांना, पुढच्या कर्मचाऱ्यांना असं करण्याचं धाडस होणार नाही. परंतु ते तसं होताना दिसत नाही. त्यामुळे होळीची बोंब 3 दिवस असं म्हणणं हेच आता आपल्या तुमच्या समोर आलेलं आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आपण राज्याचा गाडा किंवा राज्यभरात असे कामं होत असतील तर ते आगामी काळामध्ये घातक असतील असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथं थांबतो, उद्या पुन्हा भेटू. धन्यवाद.